बहुत सारी चीज़ों में फर्स्ट आना बहुत अच्छा लगता था, चाहे उनकी एग्जाम्स हो या फिर कोई ड्राइंग कॉम्पिटिशन या फिर कोई भी कॉम्पिटिशन, मुझे फर्स्ट आना बहुत अच्छा लगता है। तो इस बात से मुझे खुशी तो बहुत ज़्यादा हो रही है कि मेरे गाँव से शायद जितना मैं जान रही हूँ अभी तक कि मैं first M B B S doctor बनने जा रही हूँ, तो डेफिनेटली मुझे बहुत ज़्यादा प्राउड फील हो रहा है कि मैं पूरे गोंदिया डिस्ट्रिक्ट में अपने गाँव को रिप्रेजेंट कर पा रही हूँ। और मैं आगे लाइक जितने भी बच्चे हैं, बाकी लोग तो सुनने नहीं आए, लेकिन जितने आए होंगे तो मैं ये बताना चाहूँगी कि हमें मेहनत करनी है, बहुत ज़्यादा मेहनत। हाँ, डेफिनेटली हर कोई सिर्फ पढ़ाई के लिए मेहनत नहीं कर सकता, हर किसी का अलग अलग टैलेंट होता है, तो हर किसी में कोई ना कोई टैलेंट होता है, उसे पहचानना चाहिए और उस जहाँ पर जिस चीज़ में इंटरेस्ट है उसमें अपना टाइम जो है इन्वेस्ट करना चाहिए। तो।
आणि यामध्ये आम्ही पंधरवडा सुरू म्हणजे पंधरवाडा होता सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत. त्या पंधरवाड्यामध्ये ग्रामपंचायतीने विविध कार्यक्रम घेतले, त्याप्रमाणे शासनाचे जी आर होते त्याप्रमाणे आम्ही कार्यक्रम पूर्ण केले. त्यामध्ये आमच्या महिला बचत गट, युवा वर्ग आणि सर्व ग्रामस्थ यांनी भरपूर सहयोग केला. आजच्या नाविन्यपूर्ण उपक्रम हा नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही दोन हजार तेवीस पासून सुरू केलेला आहे. त्याच्या मागचा हा एकच हेतू की जे विद्यार्थी सातवी, दहावी, बारावी आणि इतर कोणत्या क्षेत्रामध्ये प्रथम क्रमांक म्हणजे उत्तम ग्रामपंचायततर्फे एक वृक्ष आणि आर्थिक सहाय्यक म्हणून एक चेक देतो. त्यामध्ये आजचा दिवस आमच्या ग्रामपंचायतसाठी आणि आमच्या गावासाठी एक खूप छान आणि उत्तम दिवस आहे. त्या दिवशी सव्वीस जानेवारी आम्ही प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारीला हा बक्षीस देतो. सातवा वर्ग रहांगडाले आहे. हिने नीटच्या एक्झाम मध्ये प्रथम क्रमांक म्हणजे गोंदिया जिल्ह्याला त्यांनी आमच्या गावामध्ये महाराष्ट्र, गोंदिया जिल्हाच नाही तर महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या गावाचं नाव रोशन केलेलं आहे, आपल्या कुटुंबाचं नाव रोशन केलेलं आहे, स्वतःचं नाव रोशन केलेलं आहे. त्या निमित्ताने ती पाच तारखेला आपल्या कॉलेजमध्ये तिला ऍडमिशन भेटलेलं आहे आणि ती तिथं प्रस्थान करत असल्यामुळे आम्ही त्याचं आजचं स्वागत म्हणजे आजच स्वागत केलं दोन ऑक्टोबरला. मी एक शिक्षक म्हणून माझी विद्यार्थिनी आहे आणि मला नेहमी तिच्यावर गर्व असायचा. पाचव्या वर्गात मी त्याची क्लास टीचर होती, वर्ग शिक्षक होती ना रे Vishakha? हा, तेव्हा ती आणि सातव्या वर्गापर्यंत मी तिला शिकवले. त्यामध्ये ती नेहमी त्याच्यामध्ये मी एक जिद्द असायची की मेरा मार्क कटा तो कहा कटा, याच्यामध्ये त्याचं ते मार्क वाढवून घेणे असं नव्हतं. तिला काय वाटायचं की हा मार्क कुठं कटला, कुठं कापले मॅडम हे मला सांगा, मी त्याच्यामध्ये सुधारणा करेन.
तर आम्हाला विचार करावा लागत होता. जेव्हा आम्ही मार्क चेक करत होते, आम्ही सगळे स्टाफ सोबत बसून त्याचे पेपर चेक करल्या केल्यानंतर एकामेकाला विचारायचं की अरे आउट ऑफ तो हम दे रहे, लेकिन कभी कभी एक दो मार्क कम भी देना चाहिए, तो उसमें एक उसकी मिस्टेक कहाँ है ये उसको बताकर हम लोग यदि सुधारेंगे तो और उसका प्रोग्रेस होगा. पण आम्हाला समजतच नव्हतं की कापायचं कुठं. रायटिंग खूप छान, लिहिलेलं खूप, त्याच्यामध्येच नाही तर प्रत्येक जसे स्पोर्ट वगैरे आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा ती चांगल्या क्रमांका क्रमांक बजावत होती. आणि आज तिने नीटच्या एक्झाम, तिला पहा आता ती भाषण देताना किती त्याच्यामध्ये सादगी असं आहे की मी काय बोलू. खरंच आता तिने प्रथम क्रमांकच पटकावली आहे त्याच्यामध्ये, नीटमध्ये म्हणजे प्रवेश केली आहे एम्स मध्ये. तिला खूप मोठं डॉक्टर व्हायचं आहे. आमच्या शुभेच्छा खूप आहे आणि मला खूप प्राऊड पण आहे की माझी शिकवलेली माझ्या गावाची विद्यार्थिनी आज एम्स मध्ये जात आहे. खूप मोठी डॉक्टर हो बेटा आणि खूप गावाचे रोशन नाव रोशन कर, स्वतःचे नाव रोशन कर, आपल्या कुटुंबाचे नाव रोशन कर. तुझ्यापासून हे लहान विद्यार्थी आमच्या गावाची प्रेरणा घेतील आणि ते सुद्धा तसेच करण्याचे प्रयत्न करतील या आशेनेच आम्ही एक नाविन्यपूर्ण उपक्रम नेहमी ग्रामपंचायत राबवेल आणि आम्ही राबवतच आहोत. या हा उद्देश ठेवूनच आज आम्ही तिचा सत्कार केला. इथं बसलेल्या.